अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत वेगळा आणि गूढ प्रश्न घेऊन आलो आहोत. ते म्हणजे कोणता? तर दत्तभक्ती करताना अनेकदा जवळची माणसे आपल्यापासून दूर का जातात? ही गोष्ट फक्त तुमच्याबरोबरच नाही, तर अनेक दत्तभक्तांच्या आयुष्यात दिसून येते. मला चला तर मग जाणून घेऊ यामागचं कारण. जेव्हा आपण दत्त महाराजांची भक्ती सुरू करतो, तेव्हा आपल्या आयुष्यात ऊर्जेचा प्रवाह बदलत असतो. पूर्वी आपण संसारिक गोष्टींमध्ये रमलेलो असतो. गप्पा, वाद, टीका टिप्पणी, लोभ, लालसा. पण भक्ती सुरू केल्यानंतर मन शुद्ध होऊ लागतं, विचार बदलतात. आणि जे लोक अजूनही संसारिक नाहीत, जे लोक अजूनही संसारिक वर्तणुकीत असतात, त्यांना तुमच्यात झालेला हा बदल पटत नाही. कारण ज्याचं त्याचं वागणं हे अलग असतं. जे संसारात असतात त्यांचं राहणीमान वेगळं असतं आणि जे संसारात नसतात त्यांचं राहणीमान वेगळं असतं. हा आध्यात्मिक झालेला आहे, त्यांना वाटतं हा आध्यात्मिक झाला आहे, आमच्यातला राहिला नाही. म्हणूनच नकळत ते स्वतःहून दूर जाऊ लागतात. हाच विचार करून ते स्वतः दूर जायला लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे कर्मबंधन. कर्मबंधन दत्तभक्तीमुळे जुने वाईट संबंध, नकोसे लोक, अशुभ नाती आपोआप दूर व्हायला लागतात. हे दत्त महाराजांचं कार्य असतं. ज्या माणसांचा तुमच्या प्रगतीत, भक्तीत किंवा मनशांतीत अडथळा येईल, ते हळूहळू तुमच्यापासून वेगळे होतात. तेव्हा हे दुःखद वाटतं वाटलं तरी प्रत्यक्षात हीच खरी कृपा असते. दत्तभक्तीत त्या त्याग महत्त्वाचा आहे. भक्तीमुळे तुम्हाला आपोआप समजतं की खरी सोबत म्हणजे दत्तगुरूंची साथ. खरी सोबत म्हणजे दत्तगुरूंची साथ. मानवांची साथ आणि तात्पुरती असते. मानवांची साथ ही तात्पुरती असते, पण गुरुजी गुरुची साथ ही शाश्वत असते. म्हणूनच दत्त महाराज आपल्याला शिकवतात, जवळचे लोक गेले तरी खचू नका, कारण मी आहे तुमच्यासोबत. यामुळे मन हळूहळू आत्मबलवान होतं आणि खरी शांती मिळते. म्हणूनच मैत्रिणींनो, पुढच्या वेळी असं झालं की कोणीतरी आपल्यापासून दूर गेलं तर दुःख करू नका, स्वतः खचून जाऊ नका, मन निराश करू नका. तो दत्तांचा संकेत आहे की मी तुझ्या आयुष्यातील अडथळे तुझ्यापासून दूर करत आहे. दत्तांचा संकेत हाच आहे की मी तुझ्या आयुष्यातील अडथळे तुझ्यापासून दूर करत आहे. लक्षात ठेवा, जे गेले ते आवश्यक नव्हते, जे राहिले आहे ते खरे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दत्तगुरू नेहमी आपल्यासोबतच आहेत. जय दत्त, जय दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, इथंच थांबते. भेटूयात एका नवीन आणखी व्हिडिओसोबत. श्री गुरुदेव दत्त.